नमस्कार विद्यार्थी मित्र, तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण जे भन्नाट सिरीज सुरू केलेली आहे त्याच सिरीजपैकी आज अतिशय म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य काळापासून मिळालेला, म्हणजे ज्याचं स्वातंत्र्यामध्ये अतिशय मोलाचं स्थान आहे अशी एक पार्टी, जी पार्टी आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. तुम्ही बघितलं असेल काँग्रेस म्हणजे काय? काँग्रेस म्हणजे लोकांचा समूह. म्हणून प्रत्येक देशामध्ये आपल्याला काँग्रेस नावाचा पक्ष बघायला मिळत असतो. म्हणून आज आपण काय बघणार आहोत, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय जनता पार्टी म्हणजेच बीजेपीच्या बाबतीत माहिती घेतली. आता आपण काय बघणार आहोत? भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. बघा, आता ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जी आहे हिची स्थापना बघ अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी ला, कितीला? अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी ला ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम नावाचा एक व्यक्ती होता. ॲलन म्हणजे हा ब्रिटिश सत्ता जी होती, म्हणजे ब्रिटिशांचं जे राज्य होतं त्यावेळेस त्यांच्यामध्ये तो काय होता? ब्रिटिश सरकारचा माजी सचिव. ह्या पार्टीचा मेन उद्देश काय होता? बघा, आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. त्याच्यापूर्वी जो भारत होता यामध्ये छोट्या छोट्या काय होऊ लागल्या, संघटना एकत्रित येऊ लागल्या. कशा संघटना? मग मग त्या कशा असतील? विद्रोह करणाऱ्या संघटना असतील. कोणाविरुद्ध? इंग्रजाविरुद्ध विद्रोह करणाऱ्या. म्हणजे यांना काय हवं होतं? स्वातंत्र्य हवं होतं. यांच्या जुलमी राजवटीला यांना काय पाहिजे होता? मार्ग पाहिजे होता. म्हणजे आपण या गुलामगिरीतून मुक्त झालो पाहिजे हा मुख्य उद्देश लोकांना दिसू लागला. यांच्या जुलमी राजवटी बघून आपलंही काहीतरी आर्थिक, सामाजिक, राजकीय स्वातंत्र्य ह्या गोष्टी आपल्या समोर असल्या पाहिजे, या गोष्टी आपल्याला मिळाल्या पाहिजेत, या दृष्टिकोनातून पावले उचलू लागले प्रत्येक जण. म्हणजेच याचा प्रमुख उद्देश काय दिसून येतो आपल्याला? देशाच्या प्रगतीला हातभार लावण्यासाठी. कशाच्या? देशाच्या प्रगतीला हातभार लावणे. सुशिक्षित भारतीय जे आहेत आपल्या ह्याच्यात जे शिक्षण घेतलं त्यांना एकत्रित करून इंडियन नॅशनल युनियन, काय नॅशनल युनियन संघटना स्थापन केली. लक्षात ठेवा, कसली? जे भारतामध्ये सुशिक्षित झालेले म्हणजे शिकलेले लोक होते त्या सुशिक्षित तरुणांना एकत्रित करून इंडियन नॅशनल युनियन संघटना तयार करण्यात आली. कुठलीही गोष्ट सिद्ध करताना किंवा साध्य करताना आपल्याला काय करतो, तर्कवितर्क करावा लागतो आणि हा तर्कवितर्क तेव्हा साध्य होतो ज्या वेळेस कुठल्या तरी एखाद्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असेल किंवा काही महत्वाची व्यक्ती असतील किंवा काही महत्वाची पदं असतील यांच्या खाली काही काम केलं जावं. बरोबर आहे. मग काय झालं, याचं प्रमुख पहिलं अधिवेशन भरवायचं ठरलं. आता याचं अधिवेशन कुठं भरवायचं ठरलं? पुणे येथे. कुठे? पुणे. पण पुणे येथे, पुणे तिथे काय उणे म्हणल्याप्रमाणे तिथं काय झालं, पुण्यामध्ये कॉलराची साथ पसरली होती. कसली? कॉलराची साथ पसरली होती. लक्षात ठेवा, कॉलरा ही अतिशय जागतिक लेवलची खूप मोठी महामारी पसरली होती त्यावेळेस. अतिशय महत्वाचा हा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो परीक्षेला. कॉलराची साथ पसरली होती म्हणून यांचं पहिलं अधिवेशन कुठं झालं? मुंबई येथे झालं. पहिले अधिवेशन कुठे झाले? पहिले अधिवेशन मुंबई. आलं लक्षात? मुंबई येथे कुठे झालं होतं पहिलं अधिवेशन? गोकुळदास तेजपाल संस्कृत विद्यालय. कुठं? गोकुळदास, गोकुळदास तेजपाल, तेजपाल संस्कृत शाळा होती ही. त्या ठिकाणी पहिलं अधिवेशन घेण्यात आलं आणि याच इंडियन नॅशनल युनियन संघटनेला नाव काय देण्यात आलं? भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. म्हणजे तिथून खरी स्थापना तिची करण्यात आली. परीक्षेला जवळपास मग ती सरळ सेवा असो, एमपीएससी असो किंवा युपीएससी असो, याच्या रिलेटेड जवळपास एक ते दोन प्रश्न शंभर टक्के हमखास बघायला मिळतात. काँग्रेस कसा आहे? लोकांचा समूह आहे, म्हणून आपल्याला प्रत्येक देशामध्ये ही पार्टी बघायला मिळतेच सहसा. आणि बघा, याचा मुख्य उद्देश काय होता? सेफ्टी वॉल्व थेरी. लक्षात ठेवा, खूप महत्वाचा आहे सेफ्टी वॉल्व थेरी. ह्याला आणलं कोण होतं? ए ओ ह्यूम नावाचा एक व्यक्ती होता. ए ओ ह्यूम यांनी आणलं होतं. पण लाला लजपत राय यांनी काय केलं? कोण? लाला लजपत राय यांनी याला नाव, याला काय म्हणून संबोधलं? मवाळावरती टीका करणे. कशावरती? मवाळावर. मवाळ गट जो होता, गटावर टीका करणे म्हणून संबोधलं होतं यांना. लक्षात मेन अजून हे काही तर्क वितर्क लावले गेले. बघा काय होते तर्क वितर्क. ज्या वेळेस ब्रिटिश राजवट होती त्यावेळेस ब्रिटिश राजवटीनं काय दिसून येत होतं की लोकांमध्ये आपल्या विरोधात असंतोष पसरत आहे, बरोबर आहे. आणि हा असंतोष जे पसरत आहे मग ह्या गोष्टीला कुठेतरी आळा घालावा लागेल. मग यांच्यामध्ये चालणाऱ्या हालचाली असतील, यांच्यामध्ये काय शिजालय हे आपल्यापर्यंत कसं पोहोचेल, यासाठी त्यांनी काय केलं, या राष्ट्रीय काँग्रेसची योजना आखली आणि त्याच्यामार्फत लोकांमध्ये पसरत असणाऱ्या भावना म्हणजे ब्रिटिश राजवटीच्या विरुद्ध होणारे कट कारस्थान हे आपण इझिली काय करू शकतो, समजून घेऊ शकतो. यामुळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली असेल, हा सुद्धा एक प्रमुख मुद्दा या ठिकाणी सम-, समजला जातो. पण आपले आधुनिक भारतीय इतिहासकार जे आहेत यांच्या मते असं पण आहे की अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर नंतर काय होऊ लागल्या, चळवळी तयार होऊ लागल्या. कशा? आपल्याला सुद्धा इंग्रजी राजवटीमध्ये आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक किंवा आपल्यावरती होणारे अत्याचार असतील यांच्या विरोधात आपण सक्षमरित्या उभा टाकू किंवा आपण यांना सडेतोड उत्तर देऊ शकू. काही असणाऱ्या महत्वाच्या मागण्या असतील या आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीनं पोहोचतील आणि या पोहोचवण्यासाठी आपला काहीतरी एक संघ असावा आणि याच संघाच्या दृष्टिकोनातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली असावी असा सुद्धा आपण तर्कवितर्क लावला जातो आपल्या भारतीय इतिहासकारामार्फत. काय एक पहिलं अधिवेशन झालं. यावेळेस या पहिल्या हा या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? व्योमेश चंद्र बॅनर्जी. व्योमेश चंद्र बॅनर्जी हे पहिले अधिवेशनाचे अध्यक्ष होते आणि या पहिल्या अधिवेशनाला पूर्ण देशाभरातून बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते. किती? बहात्तर प्रतिनिधी. लक्षात ठेवा, तुम्हाला पहिल्या अधिवेशनाला किती प्रतिनिधी, अध्यक्ष कोण विचारलं जाणार. ही व्यक्ती कोण कोण होती? बहात्तर प्रतिनिधी जे होते यातील काही महत्वाची नावं मी तुम्हाला, दादाभाई नौरोजी असतील किंवा फिरोज शाह मेहता असतील, दिनशाह वादशाह, अजून बदरुद्दीन तय्यबजी, रहीमतुल्ला सयानी किंवा मद्रास महासभेचे रंगय्या नायडू असतील, जी सुब्रमण्यम अय्यर असे किंवा भांडारकर, अशी महत्वाची नेते या पहिल्या अधिवेशनामध्ये उपस्थित होती. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी नॅशनल कॉन्फरन्सचे काय केले होते, अधिवेशन भरवले होते. पण येत्या एक दीड वर्षामध्येच लगेच ते काय झाले, काँग्रेसमध्ये विलीन झाले पुढच्या एक दोन वर्षामध्ये. आणि ते पुढे काय झाले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी व आनंद मोहन बोस हे काय झाले, एक महत्वाचे नेते म्हणून उभारून आले. या अधिवेशनामध्ये किती, या अधिवेशनामध्ये जवळजवळ नऊ अशी महत्वाची ठराव संमत करण्यात आली. मग ही नऊ महत्वाची ठराव कोणती होती ती बघा. जे देशामध्ये राजकीय परिस्थिती आहे ही ठरवण्यासाठी काय केलं होतं, रॉयल कमिशनची स्थापना. कसली स्थापना? रॉयल कमिशन ची स्थापना. बघा, त्यानंतर जे भारत मंत्री होते या भारत मंत्र्यांची काय इंडिया काउन्सिल रद्द करायची. कुणाची? भारत मंत्र्यांची इंडिया काउन्सिल रद्द करायची मागणी. त्यानंतर सुद्धा बघा, केंद्रामध्ये असेल किंवा प्रादेशिक म्हणजे प्रांतिक भागामध्ये असतील, काय करायचे, आपले म्हणजे प्रतिनिधी त्यांना स्थान मिळवून द्यायचं. कशात? केंद्रात व प्रांत प्रांतिक विधिमंडळ किंवा प्रांतिक मंडळात स्थान द्यावे. त्यानंतर बघा, इंग्लंडमध्ये ना त्यावेळेस I C S सारखी परीक्षा असायची. कसली? I C S परीक्षा. इंग्लंड प्रमाणे, कुठं? इंग्लंड प्रमाणे भारतातही घ्यावी व वय किती? तेवीस करावे. वय वाढवून तेवीस करावे, म्हणजे जवळपास त्यावेळेस वय तेवीस करावे म्हणजे जवळपास त्यावेळेस काय होतं, जवळपास अठरा पर्यंतची वयोमर्यादा किंवा एकवीस पर्यंतची वयोमर्यादा असेल आणि त्यात आपल्याला पुढाकार मिळावा म्हणून थोडंसं वाढ सुद्धा मिळावी म्हणून प्रयत्न करण्यात आले. बघा पुढे, आणि त्यावेळेस का नाही खूप बोजा होता. कशाचा? जो लष्करी खर्च होता त्याचा खूप बोजा होता आपल्यावरती. तो लष्करी खर्च कमी करावा व याचा भार इंग्लंडवरही असावा.
असावा. नंतर बघा, जो भारतीय माल आहे म्हणजे भारतातील मालाला संरक्षण. आलं लक्षात? पुढे बघा, मीठ त्यावेळेस खूप हे होतं आणि त्या मिठावर सुद्धा कर होते. मग काय करायचं? मिठावरील कर रद्द करायचे, मिठावरचे कर रद्द केले जावे. बघा, मग हे जे शेतकरी होते ना, या शेतकऱ्यावर त्यावेळेस तुम्ही लगान पिक्चर बघितला असेल, त्यांना लगान भरावा लागायचा, बरोबर आहे. मग ह्या शेतकऱ्यावरचा लगान कमी करायचा म्हणजे शेतकऱ्यावरील कर्ज. आणि जे ब्रह्मदेश होते ते ब्रह्मदेश खालसा करायचे ना, खालसा करू नये, ब्रह्मदेश खालसा करू नये. खूप असे महत्वाचे यामध्ये काय करण्यात आले होते, ठराव संमत करण्यात आले होते. त्यानंतर काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं दुसरं अधिवेशन सुद्धा झालं होतं. हे दुसरे अधिवेशन कुठे झाले होते? कलकत्ता येथे झाले होते. दुसरं अधिवेशन कलकत्ता येथे कुणाच्या अध्यक्षतेखाली? दादाभाई नौरोजी, दादाभाई नौरोजी अठराशे शहाऐंशी ला. कधी? अठराशे शहाऐंशी मध्ये पार पडलं, लक्षात ठेवा. या पहिल्या अधिवेशनात किती प्रतिनिधी आले होते? बहात्तर. तर या दुसऱ्या अधिवेशनात जवळपास चारशे चौतीस प्रतिनिधी आले होते. किती? चारशे चौतीस प्रतिनिधी. बघा, वेगवेगळ्या ठिकाणातून भारतातील या ठिकाणी चारशे चौतीस प्रतिनिधी म्हणजे खूप मोठा आकडा वाढला होता एक एकाच वर्षामध्ये. त्यावेळेस एक व्हाईसरॉय होते लॉर्ड डफरीन. कोण? Lord Dufferin. Lord Dufferin हे काय होते? व्हाईसरॉय होते. आणि यांनी या प्रतिनिधींना ह्या आलेल्या काय दिली होती? पार्टी दिली होती. का? कारण की हे लोकशाही पद्धतीनं निवडून आलेले प्रतिनिधी होते. कसल्या पद्धतीनं? लोकशाही पद्धतीनं निवडून आलेले प्रतिनिधी होते. म्हणून त्यावेळेस काय झालं, व्हाईसरॉय यांनी, व्हाईसरॉय कोणता व्हाईसरॉय? लॉर्ड डफरीन यांनी यांना पार्टी दिली होती. अठराशे सत्याऐंशी मध्ये कधी? बदरुद्दीन तय्यबजी तिसरे अधिवेशन झाले यांच्या अध्यक्षतेखाली.
तिसरे अधिवेशन कुठे? मद्रास येथे, म्हणजे आजची चेन्नई. लक्षात ठेवा. कुणाच्या अध्यक्षतेखाली? बदरुद्दीन तय्यबजी. बदरुद्दीन तय्यबजी यांच्या अध्यक्षतेखाली, म्हणजे कितीला? अठराशे सत्याऐंशी मध्ये. आणि या अधिवेशनाला जवळपास सहाशे सात प्रतिनिधी, सहाशे सात प्रतिनिधी बघा, हे म्हणजे काय होताना दिसून येतंय, लोकांची संख्या म्हणजे प्रतिनिधींची संख्या वाढताना दिसते. आणि याच अधिवेशनापासून इंग्रजांच्या सत्तेमध्ये अस्वस्थता दिसून येऊ लागली. का? कारण की त्यांना असं वाटू लागलं की भारतीय लोक एकत्रित येत आहेत या संघटनेच्या मार्फत आणि आपल्या विरोधात ते कधी असंतोष निर्माण करून कधी उठाव करतील हे त्यांना भीती वाटू लागली. लक्षात ठेवा. आणि याचाच परिणाम मधून ज्या वेळेस चौथे अधिवेशन झाले बघा, आणि या चौथ्या अधिवेशनाला ना इंग्रजी सत्तेने अतिशय मोठ्या प्रमाणात विरोध केला, म्हणजे इंग्रजांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हे कुठे? अलाहाबाद येथे जॉर्ज युल यांच्या अध्यक्षतेखाली, कुणाच्या? जॉर्ज युल यांच्या अध्यक्षतेखाली काय पडलं? चौथं अधिवेशन पार पडलं. आणि हे अध्य आणि हे अधिवेशन होऊ नये म्हणून इंग्रजांनी खूप मोठ्या पद्धतीत प्रयत्न केले. काय करायचे कारस्थान? सभेला जागा न मिळू देणे, सभेला जागा मिळू देऊ मिळू नये, असले वेगळे काहीतरी, म्हणजे कुठं तर भोंगाच गटू द्यायचा नाही, कुणाला तर काहीतरीच करू द्यायचं नाही, कुणाला स्टेजच मारू द्यायचं नाही, कुठं जिथं सभा होणार तिथं जागाच भेटू द्यायची नाही, असले कट कारस्थानं त्यावेळेस करून टाक त्यावेळेस त्यांनी केलं. लक्षात ठेवा. पण त्यावेळेस आपल्या भारतामध्ये काय होत्या, चळवळी सुरू झालेल्याच दिसून येत होत्या. पण आपले राजे बी त्या टाइम मध्ये खतरनाक होते महाराज लोक त्यावेळेस. मग जे दरभंगा राज्य आहे तिथले जे महाराज होते, कुठले? दरभंग्याचे महाराज बघा कसले आहेत, दरभंग्याचे महाराज. यांनी बी काय केलं, जो त्यांचा जो गव्हर्नर होता महाराज यांनी गव्हर्नरच्याच घराच्या शेजारी, कुणाच्या? गव्हर्नरच्या शेज घराच्या शेजारी, घराच्या शेजारी काय केली? सभेला जागाच विकत घेतली आणि जागा विकत घेतली आणि तिथंच सभा भरली. म्हणजे काय, तू शेर तर मी सव्वा शेर, अशा भावनेनं, म्हणजे लक्षात आलं. त्यावेळेस ना मुस्लिमांचे सय्यद अहमद खान म्हणून एक नेते होते. कोण? मुस्लिमांचे नेते, मुस्लिम नेते सय्यद अहमद खान यांनी मुस्लिमांनी या सभेमध्ये भाग घेऊ नये म्हणून प्रयत्न केले. मुस्लिमांनी भाग घेऊ नये म्हणून प्रयत्न केले, पण झालं असं की जिथं बघा हे करू नको म्हणलं की ते करायचे सवय असते, पण झालं असं की या म्हणजे या चौथ्या अधिवेशनामध्ये मुस्लिमांची संख्या मुस्लिमांची संख्या दोनशे होती. किती? तरी सुद्धा दोनशे मुस्लिम प्रतिनिधी हजीर होते. किती? दोनशे मुस्लिम प्रतिनिधी हजीर होते. कुठं? चौथ्या अधिवेशनामध्ये. लक्षात ठेवा, खूप महत्वाचा पॉइंट आहे. आता काय झालं, पाचवं अधिवेशन सुद्धा, कितवे? पाचवे अधिवेशन मुंबईला भरवलं. बघा, पाचवे अधिवेशन मुंबई, त्यावेळेसची मुंबई किंवा बॉम्बे, त्यावेळेसच बॉम्बे, लक्षात ठेवा. आणि याचे अध्यक्ष कोण होते? Sir William Wedderburn. Sir William Wedderburn हे अध्यक्ष होते याचे. बघा, आणि हे कुठ कधी भरलं? अठराशे एकोणनव्वद साली भरलं होतं. कुठं? मुंबईला. आणि या अधिवेशनाचं महत्व काय आहे? या अधिवेशनात प्रथमतः दहा महिलांनी सहभाग घेतला होता. दहा महिलांचा सहभाग. आलं लक्षात? आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या होत्या ती लक्षात ठेवा. पंडिता रमाबाई, पंडिता रमाबाई महाराष्ट्रातील आहेत या. काशीबाई कानेटकर, काशीबाई कानेटकर शेवंतीबाई त्रिंबक, शेवंतीबाई त्रिंबक. नावं लक्षात ठेवा, कारण की का परीक्षेला तुम्हाला महाराष्ट्रातील महिला विचारलं जाऊ शकतं. शांताबाई निकंबे, शांताबाई निकंबे अशा इत्यादी ह्या महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. इत्यादी या काही महत्वाच्या महिला त्या अधिवेशनामध्ये सहभागी होत्या, म्हणून तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल. बघा, काही महत्वाचे अधिवेशन आहेत की ज्या अधिवेशनामध्ये काही महत्वाचे निर्णय झाले, ते महत्वाचे अधिवेशन बघूया. बघा, त्यातील एक बारावे अधिवेशन, बारावे अधिवेशन याचे अध्यक्ष होते रहीमतुल्ला सयानी. कुठं भरलं होते अध्यक्ष हे अधिवेशन? कलकत्त्याला. आणि यामध्ये अधिवेशनात पहिल्यांदा वंदे मातरम हे गीत गाण्यात आलं. कोणतं? पहिल्यांदा वंदे मातरम गीत गाण्यात आलं. बघा, पहिल्यांदाच गीत गाण्यात आलं हे. आपली मराठी माणसं कमी आहेत का? नाही. बघा, सोळावं अधिवेशन झालं कुठं? लाहोरला. सोळावे अधिवेशन कुठे घडले हे? लाहोरला. त्यावेळेस लाहोर तर आपलंच होतं ना. हा बघा बघा लाहोर आता बी आपलंच आहे, पण काय झाले आता पोराच्या हातात गेले ते, दुसरं काही नाही वयानुसार. आणि सोळावे अधिवेशन लाहोर येथे पार पडले. आणि या अधिवेशनाचे मराठी अध्यक्ष कोण? काय होती महत्वाची गोष्ट ही अध्यक्ष का? मराठी अध्यक्ष कोण होते? मराठी अध्यक्ष कोण होते? N G Chandavarkar. N G Chandavarkar हे तुम्हाला परीक्षेला विचारलं जाऊ शकते, त्यामुळं पॉइंट महत्वाचा आहे. आणि बघा काय होते, दोन गट होते, जहाल गट असेल आणि मवाळ गट असेल. तर बघा, तेविसावं जे अधिवेशन होतं या अधिवेशनामध्ये जहाल गट, जहाल व मवाळ गट या दोन्हीमध्ये काय झाली? फूट पडली, फूट पडली. आणि याचे अध्यक्ष कोण होते? रास बिहारी बोस. या तेविसाव्या अधिवेशनाचे अध्यक्ष रास बिहारी बोस. आणि हे अधिवेशन कुठं पार पडलं होतं? सुरत येथे. कुठे? सुरतला. आलं लक्षात? तसंच बघा, सव्वीसावे अधिवेशन जे असेल, सव्वीसवे अधिवेशन याच्यामध्ये सुद्धा याचे अध्यक्ष कोण होते या सव्वीसव्या अधिवेशनाचे? बिशन नारायण दत्त. कोण? बिशन नारायण दत्त हे पहिले हे अध्यक्ष होते. आणि या अधिवेशनात सर्वात पहिल्यांदा, कधी पहिल्यांदा जनगणमन गाण्यात आलं. जनगण मन गायले. आणि हे अधिवेशन कुठं भरलं होतं? अधिवेशन भरलं होतं कलकत्ता येथे. अजून एक महत्वाचं अधिवेशन आहे बघा, बत्तीसावे अधिवेशन, बत्तीसवे, ज्याची खासी काय आहे की याची खासियत आहे की पहिली महिला अध्यक्ष, पहिली महिला अध्यक्ष कोण? Doctor Annie Besant. Doctor Annie Besant. आलं लक्षात? आणि एकोणीसशे अठरा मध्ये बॉम्बे येथे डॉक्टर सईद हसन इमाम यांच्या अध्यक्षतेखाली काय करण्यात आलं? विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं. लक्षात ठेवा. हे झाले भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्या रिलेटेड काही महत्वाची माहिती, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे आणि तुम्हाला याच्या रिलेटेड प्रश्न शंभर टक्के परीक्षेला दिसून येणार आहेत. म्हणून तुम्ही जे करणार आहात ते व्यवस्थित आणि सुटसुटीतरित्या समजून घेऊन करा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. आणि होईल तेवढं मी तुम्हाला सोप्यात सोप्या पद्धतीनं आणि कमी पॉइंटमध्ये जास्त आउटपुट मिळेल या पद्धतीनं सांगणार आहे. सो व्यवस्थित अभ्यास करत चला आणि प्रत्येक गोष्टीला मुद्देसूदरित्या समजून घेण्याचा प्रयत्न करत चला. जर आपला व्हिडिओ आवडत असेल आणि आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून शेअर करत चला, म्हणजे होतकरू आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना मोठ्यात मोठ्या प्रमाणावरती याचा फायदा होईल. धन्यवाद.